अलीकडच्या काळामध्ये कोणी उठताना सांगतं लोकशाहीची हत्या होऊन राहिली आहे आणि आमची गळचेपी होऊन राहिली आहे, त्यांनी जरा त्या कालखंडाकडे बघितलं पाहिजे. या भारतामध्ये लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न झाला होता. जागाच्या जागा बळकावण्यात आल्या, मोठ्या प्रमाणात घरांची तोडफोड करण्यात आली, बर्फावर झोपवणे, मारणे असे अनेक एक्सेसेस त्या ठिकाणी झाले. जर आमच्या लोकतंत्र सेनानींनी ही लोकशाही वाचवली नसती तर पाकिस्तान आणि भारतामध्ये कुठलंच अंतर राहिलं नसतं. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ज्यावेळेस संविधान दिलं आणि लोकशाही स्वीकारली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भारतीयांच्या रक्तात लोकशाही आहे, ती लोकशाही कोणी काढू शकत नाही. लोकशाहीमध्ये एक घटना प्रत्येक देशाच्या लोकशाहीच्या इतिहासात अशी आली आहे की ज्या घटनेमध्ये जे देश लोकशाही वाचवू शकले तिथे लोकशाही चिरकाळ टिकली आणि त्याच क्षणी ज्या देशामध्ये लोकशाही वाचली नाही ते देश आजही तानाशाहीखाली आपल्याला पाहायला मिळतात. तीच वेळ एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारतावर आली होती. जर आमच्या लोकतंत्र सेनानींनी ही लोकशाही वाचवली नसती तर पाकिस्तान आणि भारतामध्ये कुठलंच अंतर राहिलं नसतं. पण हा देश लोकशाही पुरस्कृत करणारा देश आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ज्यावेळेस संविधान दिलं आणि लोकशाही स्वीकारली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की भारतीयांच्या रक्तात लोकशाही आहे, ती लोकशाही कोणी काढू शकत नाही. की अलीकडच्या काळामध्ये कोणी उठताना सांगतं लोकशाहीची हत्या होऊन राहिली आहे आणि आमची गळचेपी होऊन राहिली आहे, त्यांनी जरा त्या कालखंडाकडे बघितलं पाहिजे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे पूर्णपणे संपवण्याचं काम हे त्या कालखंडामध्ये झालं आणि म्हणूनच याचा विरोध करण्याकरता ज्यावेळी सगळे विरोधी पक्ष एकत्रितपणे उतरले, आणीबाणी लावण्यात आली, लोकांना जेलमध्ये टाकण्यात आलं, ज्यांची लग्न झाली नाहीत अशाही लोकांचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन त्या ठिकाणी करून टाकलं, जागाच्या जागा बळकावण्यात आल्या, मोठ्या प्रमाणात घरांची तोडफोड करण्यात आली. अनुशासनाच्या नावाखाली अक्षरशः या देशामध्ये उन्माद हा त्या कालखंडामध्ये पाहायला मिळाला. जॉर्ज फर्नांडिस यांच्यासारखा एक नेता जो त्या ठिकाणी अंडरग्राऊंड होते जॉर्ज साहेब आणि ते पकडले जात नव्हते, त्यावेळी जॉर्ज फर्नांडिस यांच्या भावाला आणि त्यांच्या आईला पकडून एकत्रित बांधण्यात आलं आणि सांगितलं जॉर्ज कुठे आहे सांगा. आणि ज्यावेळी त्यांनी सांगितलं नाही त्यावेळेस सांगितलं त्यांच्या भावाला की आता जर तुम्ही जॉर्ज कुठे आहे हे आम्हाला माहिती दिली नाही तर तुमच्या समोर तुमच्या आईवर या ठिकाणी बलात्कार केला जाईल. आणि त्याचा परिणाम हा त्या भावावर एवढा झाला की त्यानंतर त्यांना जो मेंटल शॉक बसला त्यातनं ते कधीच बाहेर आले नाहीत. अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी एक्सेसेस, बर्फावर झोपवणे, मारणे असे अनेक एक्सेसेस त्या ठिकाणी झाले. पण ही सगळी जी मंडळी होती कधीच बदली नाही. मला आजही आठवतं की आमच्या वडिलांना ज्यावेळेस अटक झाली, जवळपास वीस महिने जेलमध्ये होते आणि त्यावेळी आम्ही लहान होतो, त्यामुळे एवढंच कळायचं की इंदिरा गांधींनी आपल्या वडिलांना अटक केली आहे, यापेक्षा जास्त कळायचं नाही. कधीतरी महिन्या दीड महिन्यातनं परमिशन मिळायची तर डबा घेऊन आम्ही जेलमध्ये जायचो तर त्यांची भेट व्हायची. त्यांना जर कोर्टात आणलं तर मग कोर्टामध्ये आम्ही डबा घेऊन जायचो आणि त्यांच्यासोबत डबा खायचो, ती भेट व्हायची. पण मला एवढंच आठवतं की या आणीबाणींनी यापैकी कोणाचंही मनोबल खच्ची केलं नाही. आपल्याला नेहमी या गोष्टीची आठवण राहावी की या भारतामध्ये लोकशाहीची हत्या करण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्यासोबत याही गोष्टीची आठवण राहावी की त्याही वेळी लोकतंत्र सेनानींनी एक मोठा संघर्ष केला होता आणि त्या संघर्षामुळे भारताचं संविधान आणि भारताची लोकशाही आम्ही वाचवू शकलो आणि म्हणूनच आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे.